मित्रांनो, ज्या बैलाला संघर्ष योद्धा म्हणून ओळखलं जातोय तो बैल कधी ना कधी स्वतःला साध्य करतोयच म्हणता येईल काय?
बरोबर आहे.
काय सांगताल?
काय काय आता हे पावणारा कधी बुडत नसतो, ध्यानात ठेवायचं असते एकच वाक्य.
बरं, पाहुणारा कधी बुडत नसते.
हा,
काय सांगताल म्हणजे संघर्ष वा तुमच्या म्हणजे आयुष्यात संघर्ष सगळा ब- राजाचा पण तुमच्या पण म्हणता येईल का बरं?
आता कसं आहे, पहिल्यापासूनच आम्ही संघर्षात आलेलो आहे.
हां
आम्हाला अजून बी संघर्ष येतो जातो, काय आम्ही त्याचं म्हणजे माप एवढं काढत नाही.
बरं,
हाय असं आम्ही राहतोच, कारण आज आहे उद्या उद्या काय झालं पर परवा येतोय आपण वर, त्याला काय नाही, पण वर येणारी निश्चित.
हम्म. एवढं निश्चित, अं, एवढा विश्वास आहे राजा म्हणता येईल.
हा, वर येणारी निश्चित. हो हो हो,
काय सांगताल आज अं, बरेच दिवसातून गुलाल भेटला असेल, बरोबर आहे का?
बऱ्याच दिवसांनी झालं
कसं काय नियोजन झालं होतं सगळं? आणि महत्त्वाचा मुद्दा, नियोजन नक्की कोण करते, कसं होत असतं नियोजन सगळं?
नियोजन आहे ते आपली पोरच करते ते, आम्ही स्वतः बसून आपलं समज करतो.
बरं, नियोजन काय होतं होतंय का नक्की, काय म्हणजे काय प्रॉब्लेम येतो नक्की?
काय होयाचं थोडंफार मागं मोर होयाचं, कारण आता आम्ही नवीन परपंचाला आलेलो आहे, जरा राहायचं काय कमी जास्त होयाचं की
हां, बरं, असं काय बरं म्हणता नवीन प्रपंचाला आलेलं आहे?
नवीनच म्हणायचं तर आता अंगावर पडल्यावर नवीनच झालं की हो.
हां,
आता कसं असतंय, भावाभावात वाटणी झाल्यावर जरा राहतच थोडंफार फरक.
बरं, अं, कसं काय कुणाच्या नावावर गाडी पडली आज नक्की?
गाडी त्यांच्या नावावर पळवली.
हां, बरं, अं, कसं काय नियोजन झालं होतं सगळं?
ते कसं झालं होतं माहिती आहे का, ते डॉक्टर साहेबांनी केलं होतं नियोजन,
हं. बरं, अं, कोणी कुठले डॉक्टर आपले?
त्यांचं नाव माहिती नाही आम्हाला.
बरं, अं, काय सांगताल राजा बरं, काय आता गुलाल ठेवणं खूप महत्त्वाचं आहे तुमच्यासाठी, बरोबर आहे का?
हम्म.
कारण की राजा राजावर बरेच लोक म्हणतात बाबा अं, राजा काय झालं, राजाची प्रत्येकाची इच्छा आहे, राजाला ट्रोल कोण करतं, प्रत्येकाची इच्छा आहे राजाला गुलालाच बघायचंय.
बरोबर आहे. हम्म.
काय सांगताल?
आता बघा कसं आहे, काळ असतोय थोडाफार इकडे तिकडे, म्हणजे कसं होतंय चढ उतारी जीवनात हायच, आपल्या आहे म्हणल्यावर ना त्याच्या सुद्धा आहे ना, त्यामुळे थोडंफार होतं मागं मोरं होतं.
बरं, हम्म.
ट्रोल करणाऱ्याने सुद्धा मग विचार करायचा असं थोडे दिवस आपण बी मागं आलं तरच आपण मोरं जाणार आहे ना.
नाही, पण जास्त करून बघायला ट्रोल जे करतच नाहीत राजाला, कारण की राजा राजाकडून प्रत्येकाला आशा आहे की गुलालात राहायची. काय सांग, म्हणजे प्रेम जे भेट जास्त भेटते महाराष्ट्राकडून.
कसं आहे, सर्वांचा आशीर्वाद आहे त्याच्या पाठीमागं, त्यामुळं ट्रोल जरी केलं नाही केलं तरी राजा आज ना उद्या ते गोलाला येणारच आहे.
बर,
जरी गोलाला त्याच्यापासून तुटला असला तरी तो राहत नाही गोलाल्याशिवाय, ते अगदी निश्चित आहे.
हां,
अगदी आम्ही शंभर टक्के खात्रीने सांगतो, आज ना उद्या तो गोलाला तर राहणारच.
बर बर, आजचा गुलाल बरं किती महत्वाचा होता तुमच्यासाठी आणि का होता महत्वाचा नक्की?
कसं आहे आता मला वाटतं चार पाच सहा मैदान झाले असते, आम्ही मार खाल्ला होता ना, काय पुढं मागं झालं होतं थोडंफार इकडं तिकडं, पैऱ्यात झालं म्हणा, काय आमच्यात झालं इकडं तिकडं झालं असेल काय, तेवढं राहणारच.
हम्म, बर, हां, बर, पण
मग आज गुलाल झाला, आता इथनं पुढं सुरुवात झाली,
किती महत्वाचा आहे हा गुलाल आजचा तुमच्यासाठी?
महत्वाचा आहे गुलाल.
बरं, आणि का महत्वाचा आहे नक्की?
का आता उद्याच भवितव्य त्या गुलालावर राहतंय ना, त्यामुळे गुलाल हा महत्वाचा राहतो.
बर, हम्म.
आता राजाला सुद्धा पायऱ्याला अडचण येते का? महत्वाचा मुद्दा का कशा येतात नक्की आणि काय येतात?
येते ते की. आता कसं आहे माहिती आहे का, गुलालात नसल्यावर कोणी विचारत नसतंय, त्यामुळं पायऱ्याला साहजिकच अडचण येणार आहे ना.
बर. हम्म. बरं, आता राजा पोहतोय सगळ्याला माहिती आहे, जेव्हा जेव्हा बाबा गटाला हरवते, सेमीला हरवते, काय बरं मनात काय म्हणजे कसं एकतर प्रत्येकाला इच्छा असते गोलाला बघण्यासाठी, मग तेव्हा काय मनात भावना असते नक्की?
काय नाही, आमच्या मनात काय सुद्धा येत नाही राजाविषयी किंवा त्या ह्याच्याविषयी काय सुद्धा येत नाही.
हम्म.
फक्त वाईट कधी वाटतं आम्हाला, ज्या वेळेला भरपूर माणसं येते ती बघायला, म्हणजे लांबची येते ती, आणि त्यांचं जरा म्हणजे हिरमोड होतं, त्यामुळे तव तत्त वाईट वाटतं आम्हाला.
बर. हां.
राजाकडनं काय वाईट वाटत नाही.
बर.
कसं आहे, तो त्यानं समजा केलेला आहे, त्यामुळे वाईट वाटायचं काय काम नाही.
हम्म.
चार दिवस तो मागं आला म्हणून काय संपला असं होत नाही ना, आणि तो संपत बी नाही, हे बी ध्यानात ठेवायचं आहे.
हां. बर बर. एवढा विश्वास भरपूर आहे राजावर तुमचा.
हो हो, आम्ही लहानपणापासून त्याच्या म्हणजे सारखा संघच आहे आमच्या ना तो, त्यामुळं काय नाही वाटत त्याचं.
हां. कुठल्या जिद्दीने पोहतोय म्हणता येईल, कुठल्या जिद्दीने असा पोहतोय?
ते आता माणसांच्या आशीर्वाद एक देवाची शक्ती आहे त्याच्यापेक्षा.
हां. बरं, जेव्हा जेव्हा ईर्ष्येचा विषय येईल तेव्हा तेव्हा राजा गुलालात राहतो, असं का म्हटलं जातंय नक्की?
हो हो हो. कारण कसं आहे, ज्या वेळेला मालकाची इज्जत याच्यावर येते चव्हाट्यावर, त्यावेळेला त्यानं तिथं करून दाखवायचं असतंय, करून दाखवायचं असतंय.
हम्म. हम्म. तिथं करून दाखवते. आज काय आशा घेऊन आलता मैदानात घरनं निघताना, काय आशा नक्की बरं?
काय काय नाही, अशानं काय नाही, आम्ही गुलालाची अपेक्षा कायमच करत येतो, बाकी काय नाही आमची अपेक्षा आता.
बरं. हां. मित्रांनो बघू शकता आज कोण पळाला बरं राजाबर आज?
आ ते नातेपुतेच देवा.
देवा.
हा
देवा बरं काय सांगचाल देवाची आज कसं आहे, एक नंदी पळून चालणार, दोन नंदी पळाला, देवाबद्दल काय सांगचाल महत्वाचं?
नाही ना, देवा चांगला पळतोय, आम्ही बघितलं त्याचं एक दोन फड पळालेलं आणि मग ते पायरा झाला होता आपला,
बरं. बरं, काय सांगचाल देवाचा आज कशी साथ भेटली राजाला, मालकांबद्दल काय सांगचाल त्यांच्या?
चांगली भेटली. मालकांचा ना आपला लय संपर्क नाही.
बर बर. मग काय नियोजन म्हणजे नियोजन नक्की कसं झालं सगळं?
नियोजन कसं आहे, काल आम्ही आपलं पाच वाजता असंच बसलो होतो, मग इकडं साहेब आलं होतं, साहेब म्हणलं टाका बघू कसं होतंय, जाऊ जाऊ द्या बाबा बैल उद्याच फाडावं.
बर. हम्म. बर.
मग साहेबांनी सांगितल्यावर आम्ही बी ते ऐकलं ना, आम्ही बी बैल सकाळ भरला लागलो वाटायला,
बरं, म्हणजे अचानक नियोजन झालं.
अचानकच होतं.
ड्रायव्हर कोण होतं बरं गाडीवर आज?
मुसरीफ.
मुश्रीफ. आता जेव्हा सेमी झाला, सेमी पास झाला, तेव्हा सर्वात जास्त मुश्रीफ ड्रायव्हरचं कौतुक करत होते सगळे लोक. ह्याचं कारण कळेल का बरं नक्की आज? कारण की आज चालक पण आज भरपूर दाखवा असं ऐकण्यात आलं त्यांनी.
कारण कसं आहे, कारण कसं आहे, तो बी जरा राजा माग आलाय म्हणलं ना, तो बी गोलापासून जरा मागच होता, त्यामुळे कौतुक होणारच आहे ना, दोघाचही होणार आहे, बैलाचं अधिक मुशरीफचं होणार आहे.
बर. हां. बर. आज कशी चालवली बरं गाडी? चालक पण आज त्यांचा बघायला भेटला का आज नक्की सेमीला?
होय होय होय, शमीला भेटला की.
जेव्हा सेमी निघाला, सेमी टॉपचा होता, तेव्हा दगदग म्हणत चालू होती का बरं थोडीफार?
होय. नाही नाही, काय नाही, आम्हाला काय वाटत नाही.
हां.
तुम्ही कधी बी विचारा आणि कधी बी बघा आमचं, तुम्ही काय वाटत नाही आम्हाला, कोण टप लागू किंवा साधं लागू, काय नाही वाटत, आम्ही शांत असतो.
बर.
बरं, आता तुमच्या मुलांचं सहकार्य कसं लागतंय तुम्हाला नक्की आता?
भरपूर आहे सहकार्य. आता तीच करते ते आपली मुलंच, हा तेच करते ते.
नियोजन तीच करतात तर का बरं नक्की?
असंच हो काय झालं कसं आहे आता तुम्हाला मी उघड सांगतो, बाबूचं काय झालंय, बाबूचं त्याच्या मागं आता तीन खोंड आहे ते, पुन्हा त्याचा परपंच आला, पुन्हा आता ट्रॅक्टर घेतला, त्यामुळं आता त्याला ते करणं गरजेचं आहे.
बरं. हम्म.
त्याचा परपंच त्यानं बघायला पाहिजे का नाही, का आपल्यासाठी उगं बोंबला हिंडून चालेल?
बरोबर. हम्म.
जर त्याचा परपंचाचं वाटोळा अधिक आमच्या बे, मग त्यापेक्षा म्हटलं बाबा तुझा तू परपंचाला लाग, आपला आमचं कसं होईल तसं होऊ दे.
बरं बरं, मग नियोजन कोण करते नक्की आता? कारण सगळ्यांना प्रश्न पडतोय, बाबू शेट करतोय एवढं, आता नियोजन कोण करतोय?
हां आता आहे ती पोरं आहे ती की आपली बरीच आहे ती पोरं, आपली खर्डीचे सागर आहे, पुन्हा आटपाडीचे आहे ते, पुन्हा माळशिरसचे दोघं भाऊ आहे ते, समजायचं फोनवर विचार करते ते करते ते.
बरं.
आहे सोमा आहे याचा आपला देवखंडीचा मुशरीफ असतो, काय नाही कोणाचं काय नसतं यात, एकमेकाला विचारायचं.
बरं. हां, बर.
इटल नाना आहे, हा असते असते समधी समधी सम आम्ही समधी एकत्र असल्यागत आहे ते.
विठ्ठल नाथ सुद्धा नियोजन करतात. बरं, आता बैल आलाय राजाला, बसला नाही म्हणता आराम केला त्यांनी लगेच आले आले.
हा आराम करतो की. हम्म
आज आणि जास्त फेर पळा असं कारण चार फेर झाला आज राजाचं.
चार फेऱ्या झालं की त्यामुळं झालं.
काय
आता काय करायचं, बाग गाडी जरा हेळकं झालं, गाडी सुटून आली गाडीवर, कारण शेजारच्या माणसाने जरा वाईस कालवा केल्यावर ना ते झालं, सुटली
काय झालं बरं नक्की? बरं. हम्म. आज राजाला आराम भेटला नाही म्हणता येईल. आज काय काय तरी काय वाटलं बरं जावा, कारण की आज प्रत्येकाची इच्छा होती, कारण की आज गाडीला खूप स्पीड लागलेलं, पण ते सुटल्यामुळे आज बराच गोठा झाला म्हणता येईल का?
नाही भेटला. होय होय, शंभर टक्के लय घोटाळा झाला.
बरं. हां, नाहीतर गाडी एक दोन मध्येच खेळली असते.
खेळले असते खेळले असते.
चालतंय मित्रांनो, बघू शकताय बरेच दिवसाचा संघर्ष योद्धा म्हणून ओळख जाते असं घरणीकरांचा राजा पुन्हा एकदा फायनलसाठी पात्र झालाय आणि गुलालाचा मानकरी ठरलाय. तर चल दादा, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, असंच कायम गुलालात राहावी शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.